प्रवीण भाऊ, जय संघर्ष.
जय संघर्ष शिंदे साहेब.
बोला ना साहेब.
ही जी नांदेडची पोस्ट आहे, पारनेर पासून नांदेड अर्धापूर वारंगा फाटा पारनेर मधील बढे नावाच्या व्यक्तीचा पारनेर ग्रुपचे उपाध्यक्ष शेजवळ बंडू शेजवळ यांना कॉल आला की आमचा ट्रक वारंगा फाटा येथे फास्ट ट्रॅक मशीन डॅश झाली म्हणून गाडी टोल नाक्यावरील मॅनेजर साहेबांनी अडवून ठेवली.
हो.
बंडू भाऊ यांनी तालुका अध्यक्ष बाळूभाऊ शिंदे यांना कॉल करून हकीकत सांगितली. बाळू शिंदे यांनी लगेच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रवीणभाऊ वाघ यांना कॉल केला. त्यांनी लगेच नांदेडचे शिवाजी मामा लांडगे जिल्हा अध्यक्ष यांचा नंबर दिला. लांडगे साहेबांनी डोंगरखेडा बाळू भारती यांचा नंबर दिला. त्यांनी लगेच अमोल पाटील यांनी सर्व सूत्र हलवून सर्व संघर्ष ग्रुपला कामाला लावले आणि टोलवाल्यांनी 3-4 तास गाडी थांबवून ठेवली होती. 75,000ची मागणी करत होते. नंतर 50,000 द्यावे लागतील, नाही तर गाडी सोडणार नाही. आपला संघर्ष ग्रुप ही कायम ही काय कमी नाही. अर्धापूर टीम सांगत होती एक रुपया द्यायचा नाही, कारण की चुकी नव्हतं ड्रायव्हरची. त्याच्यामुळे नांदेड आणि डोंगरकडा टीम खरोखर कौतुक करावं तेवढंच कमी. एक रुपया न देता गाडी सोडून दिली. सर्वांचे मनापासून धन्यवाद. हे सर्व काम करताना 2 तास गेले, बरोबर? एवढं मोठं काम करत असताना पण एक रुपया ही ग्रुप मेंबर 2 तास सारखे कॉल करत होते आणि शेवट ग्रुप जय संघर्ष ग्रुपने टोल वाल्यांना अखेर दम सोडण्यास भाग पाडले आणि टोल वाल्यांनी गाडी सोडून दिली.
हो.
संघर्ष ग्रुपची काय ताकद आहे हे आपले संस्थापक अध्यक्ष संजय माणिकराव हाळनोर सरांनी जय संघर्ष ग्रुपचं रोपटं लावलं आहे, ते आता खूप मोठं झालं आहे. संजय सर यांनी मावळे, संजय सरांचे मावळे संघर्ष ग्रुपचं काम करत आहेत. एकदा काम हातात घेतलं ना तर ते पार झाल्याशिवाय सोडत नाही. आमचं जिवंत उदाहरण आहे. मी पारनेर तालुका अध्यक्ष बाळू शिंदे सदैव आपल्या सेवेत हजर. हे बरोबर आहे का पोस्ट?
हो.
ही तुम्ही दिली आहे का?
हो.
बरं, आपलं बोलणं रेकॉर्डिंग झाली, ग्रुपला टाकून द्यायचं का?
बिंदास, काहीच अडचण नाही.
ओके. त्या ड्रायव्हर साहेबांचं काय नाव होतं
सत्य घटना आहे. कोणाचं?
ज्यांच्या गाडीला मदत झाली ते?
त्यांचं आहे ना तात्या मते आडनाव होतं, ड्रायव्हर होते ते.
बरं.
आणि हे बडे आहेत ना, बडे पारनेरचे आहेत.
बरं.
असं.
बरं, ठीक आहे, काय हरकत नाही. पण अहमदनगर जिल्ह्याच्या गाडीला, पारनेर तालुक्यातल्या गाडीला समजा नांदेडमध्ये मदत झाली, हे मग बरोबर आहे ना?
हो. हो. हो, बरोबर बरोबर, एकदम.
हां, म्हणजे विषय काय माहिती का, ही पोस्ट आली म्हटलं का 75,000 रुपये छोटी गोष्ट नाहीये.
हो, तेच ना मग.
पण खरोखर संघर्ष ग्रुपच्या मर्द मावळ्यांनी काम केलं, मला अभिमान आहे प्रदेशाध्यक्ष म्हणून, प्रवीण वाघ म्हणून.
हो.
आणि असंच काम करत राहा, संघर्ष ग्रुपचं वाढवत राहा. तुम्हाला काही अडचण आली तर साहेब हाळनोर साहेब आपल्या पाठीशी आहेतच, मी पण रस्त्यावर आहेतच.
100%.
जय संघर्ष.
जय संघर्ष.
पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप आभार. हो, धन्यवाद खूप खूप.
धन्यवाद धन्यवाद.
जय संघर्ष.
जय संघर्ष.